ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मल्लेवाडी येथील एकशे पन्नास वर्ष रखडलेला अडीच किलोमीटर रस्ता सेवा पंधरवडामध्ये खुला. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते रस्त्याचं लोकार्पण. तब्बल एकशे पन्नास वर्षापासून वादाच्या भोवऱ्यात असलेल्या रस्त्याच्या कामासाठी शेतकऱ्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला. मल्लेवाडी तालुका मिरज येथील दर्गा रोड ते वंडी लक्ष्मी रस्ता हा अडीच किलोमीटर लांबीचा पाणंद रस्ता आज वीस फूट रुंदीने करून खुला करण्यात आला. आमदार सुरेशभाऊ खाडे व जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते सांगली जिल्ह्यातील या सर्वात लांब म्हणजे अडीच ते तीन किलोमीटर लांबीच्या रस्त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
सन अठराशे शहात्तरमध्ये गाव नकाशावर या रस्त्याची नोंद होती. वहिवाटीच्या आठ फुटी रस्त्यावर वर्षानुवर्षे अतिक्रमण होत गेली. वाद आणि तंटे यामुळे रस्ता अरुंद होत गेला. तो रुंद करण्याची मागणी वर्षानुवर्षे होत होती. अखेर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रांत अधिकारी उत्तम दिघे, मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ तसेच शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवड्यामध्ये हा रस्ता खुला केला. हा रस्ता वीस फूट करून लोकसहभाग आणि लोकवर्गणीतून रस्ता खुला करण्याचा महाराष्ट्रातून एक आदर्श निर्माण केला आहे. या कामी सद्दाम मकानदार, संदीप माने, आनंदराव पाटील, अभय शिंदे, रोहित पाटील, उत्तम माने, अमर शिंदे आदी शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला. यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे आणि जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी शेतकऱ्यांच्या निर्णयाचं कौतुक केलं. आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी याआधीच या रस्त्याला दहा लाख रुपये मंजूर केले आहेत. या रस्त्याच्या खडीकरण आणि डांबरीकरणाला आणखी निधी देण्याचे आमदार सुरेश खाडे यांनी आश्वासन दिलं. हा रस्ता खुला झाल्याने आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी बैलगाडीत बसून शेतकऱ्यांच्या आनंदात सहभाग घेतला. कार्यक्रमाला ज्ञानेश्वर मडके, नायब तहसीलदार आशिष सानप, अशोक जमदाडे, मंडल अधिकारी बाळकृष्ण नागरगोजे, तलाठी सोनाली खोत, बाळासाहेब होनमोरे, सरपंच विनायक पाटील, संदीप माने, अर्जुन पाटील, अमर शिंदे, पोलीस पाटील अभय शिंदे, सुभाष दरुरे, बाहुबली दरुरे, दर्शन दरुरे, आनंदराव पाटील, आप्पासाहेब देसाई, गुंडू देसाई, राजेंद्र देसाई, अण्णासाहेब वगैरे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.